सामा जागर यांच्या हक्काचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाद्या शिवसेना एकत्रित निवडणुका लढण्याचा निर्णय घेतला काही जागे पक्ष आहेत उदाहरणार्थ शेतकरी पक्ष कम्युनिस्ट पक्ष अशा सुद्धा सुसंवाद आम्ही साधतो आम्हा लोकांची इच्छा ही आहे की हे एक एकत्रित पर्याय ज्याचा फेट आमचा जो आहे त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालच्या पक्षाने सुद्धा सहभागी व्हावं आणि त्याची अंतर्गत चर्चा करण्यासाठी आज एक बैठक होती त्या बैठकीमध्ये काय झालं याची माहिती मला नाही त्याचं कारण मी विचार प्रकाश तर यांच्याशी आमचे काही सहकारी बोलले आणि त्याच्यातून असं दिसतंय त्यांच्याकडून सुचवलं गेलं की आजच्या दिवशी त्यांची पुण्याला काहीतरी हवं आहे त्यामुळं ते आज आम्हाला लोकांच्यावर चर्चा करायला वेळ करू शकतो त्यांची जी अडचण आहे ती दिलेली नसते त्यामुळे कदाचित त्यांचे कुठे

कमीत कमी दीडशे दोनशे कार्यकर्ते महत्वाचे लोकप्रतिनिधी विविध संस्थांचे पदाधिकारी हे सगळे एकत्रित आणि त्यांचे असे ऐकायच्या नंतर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मतदाराला पर्याय पाहिजे अशा प्रकारचं फेरल्या हा दावाला आमच्या सरकारांच्या कमी असेल आणि ही जनतेची जर इच्छा असेल तर राजकीय पक्ष म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे की त्याची करायची आणि ती जबाबदारी ती करत असेल तर आम्ही अन्य पक्षांच्यावर एकत्रित असल्याचा निर्णय जो घेतो आहे तो योग्य आणि त्याच्यात यश मिळेल असा निर्दान माझा प्रयत्न आहे असं आहे की अनेकांनी असं सांगितलं की काही लोकांच्याकडून जम जातीचा फोन येतं जबाब तकला जातो काही शासकीय की निवशासकीय सर्वशासकी जे आहेत उदाहरणार्थ शैक्षणिक संस्थेत काम करणारे किंवा सहकारी संस्थेत काम करणारे त्यांना नोकरीला रुकावं लागेल अशा प्रकारची धमकी दिली जाते असं लोकांनी सांगितलं आम्ही सांगितलं की हा आता प्रत्यक्ष असं घडलं आहे त्याची उदाहरणं आमच्याकडे द्या त्याच्या खोण्यात आली जाऊ पण एक विश्वास आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना देऊ इच्छितो कुणी दमदाती आणि फेशर यांनी दबाव चाचण्याचा फेस्त असे आम्ही सगळे त्या कार्यकर्त्यांच्या आणि तुम्ही काही चिंता करू नका तुम्ही काही ऐकते नाही मुख्यमंत्री शिंदे आणि फडणवीस यांनी असं सांगितलं की मनोज जरांगे तुम्ही दिलेली स्क्रिप्ट बोलत आहेत असं त्यांनी आरोप केलाय तुमच्यावर खरं सांगायचं जबाबदार लोकांचं ते वक्तव्य आहे जबाबदार इतकं फोर्सच बोलतात हे मी महाराष्ट्रात कधी पाहिले नाही मी महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या पासून आजच्या उत्सवांचा फेर अनेक लोकांच्या वस्तू पाहिजे दरवाड्याच्या समजेचा माझा चव्हाण हा जर विचारत घेतला ते त्यांचं उपोषण सुरू झाल्याच्या नंतर त्यांना भेटायला परिणाम केली होती आणि त्यांना भेटून एवढंच सांगितलं की तुमच्या वागण्याच्या संबंधीचा आग्रह मी समजू शकतो पण दोन समाजामध्ये वाढेल असं काही करू नका <स्था> महाराष्ट्राचं सामाजिक एक ऐक्य हे तिथे राशी करा तुमच्या वर्ताच्यासाठी आग्रह समजू शकतो पण इतर समाजाच्या संबंधी ही योग्य दिसणार नाही यो एवढं फक्त वादन त्यांचा संवाद त्यानंतर आज अखेर एका शब्दाने अजून त्यांचं बोलणं नाही भेट नाही आणि असं असताना या दोघांनी त्याच्यात खरं सरळ उत्साहांची नाही उपयोग हेच त्याचे अशा प्रत्येक आहे त्यांच्यावर सुद्धा सवय मला माहिती आहे राज्यसभेची मदत राज्य सरकार घेत होतं हा प्रश्न स्वर्ग आहे पण त्यांची सजा घेत आणि त्यांनी निगोशिएट करावे आणि कुठेतरी नीटिंग आणायला प्रयत्न करावे असं काही जबाबदार लोकांनी सुचवलं होतं याची माहिती मला आहे आणि त्यामुळे त्यांचा आरोप करणं एका बाजूने त्यांची मदत घेणं दुसऱ्या बाजूने त्यांचा प्रहार करणं ही जर भूमिका असेल तर उद्या काही निर्माण झाले राज्य सरकारची सुचवट कोण ठेवी कोण त्याच्या विश्वास आवश्यक आहे एसआयसी लिहा चौश न्यावा काय असेल ती चौकशी करा आमची काही असं तर नाही त्याला दर कसा संबंधच नाही वतीवर फोन आले फोन तपासून आमचे तपास राहिली त्यांचे फोन तपास आहे

काय बोलवायचं आमच्या लोकांच्या वर्गावर स्थिती चांगली दिसते पण बाकीच्या खर्चाची बोल एकत्रित निवडणूक लढायची आणि एकत्रित निवडणूक लढायची असल्यामुळे सगळे बहिणी बसून एकत्रित निर्णय घेऊ वातावरण अनुकूल आहे या वातावरणामध्ये काँग्रेस करता येईल आणि विशेषतः शिवसेने ठिकठिकाणचे मनोभावाने सरकारी करण्याच्या भूमीमध्ये हे आमचं फेल आहे सव्वीस फेब्रुवारी काय होतं ते बघू या खुलीचे निकाल हे सुप्रीम कोर्टाचे नाही नाहीये त्यामुळे शिकल्याचा आनंद आहे पण शिकायच्या सबंधीचा इतिहास हा फारसा फेरलेला नाही मराठा करते मी काही त्यांचं भाष्य ऐकलेलं नाही त्याचं मी काही भाष्य करणार आणि इतकं काय महत्त्व द्यायचं महाविकास आजच बैठक केली होती अजून चालू असेल काय झालं माहीत नाही आज दुपारी तीन वाजता ती बसणार होते तिथं तुम्ही तर तीन महिन्याबरोबर मी इच्छा आहे तुम्हाला माहीत आहे पण एका दिवसात होणार नाही एक दोन दिवस असेल साहेब आजच्या बैठकीत आजच्या बैठकीत समाजाच्या विशेष करून पाटील उभं पाहिजे असं काही सूचना आजच्या आमचे वेळेला कसे नियोजन आणता येतील काय अडचणी काय जनता त्याच्या बाहेर अजिबात चर्चा झाली

त्याच्या सात निवडणुका लवकर अडकून दिसत नाही सौदा निवडणुकीत नाही फायद हे बारामतीमध्ये एक पत्रक व्हायरल होत एक बारामती बारामती कधी येणार असं लिहिलं गेलं की पवार कुटुंबात का फुट पडली त्यात आपल्याला देणार माहिती नाही त्याला अर्थ नाही त्याचा मी कसं त्याच्या मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही मी फक्त आता दोष आग्रह अरविंद केजरीवालांवर पण दबाव टाकला जातो त्याबाबत काय सांगतात तर असं काय करतात તેના સાચી રીતે સાહી તે સાચી રીતે સુરે થઈ એ વૈસીને તે અહીંન સે કા એક્સેલ બગાય તો